नमस्कार, मी सचिन डेरे. आपण पाहत आहात आपला आवाज.
जुन्नर तालुक्यातील खामुंडी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजरत चांदशहावली बाबांचा संदल व उर्स मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पहिल्यांदाच संदलच्या पहिल्या दिवशी दावते इस्लामी आयोजित मोठा इस्तिमा भरून नमाजबाबत माहितीचे प्रशिक्षण देण्यात आले. दर्गामध्ये जफरचा कार्यक्रम संपन्न झाल्यावर निशाणाची मिरवणूक काढण्यात आली. दरवर्षीच्या रीतीप्रमाणे बाबांना मानाची चादर अर्पण करण्यात आली. संध्याकाळी बाबांच्या पालखीची मिरवणूक काढून रात्री दर्गामध्ये संदल कापडाची व फुलांची चादर चढवली गेली. ओतूर पिंपरी पेंढार गटाचे जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले, shivsena उपजिल्हा प्रमुख शरद चौधरी, खामुंडी गावचे माजी पोलीस पाटील अशोक सोनवणे, गणेश डुंबरे, अतुल शिंगोटे यांनी बाबांचे दर्शन घेतले. यावेळी मुस्लिम समाजाचे बादशाह मोमीन, याकूब शेख सर, सलमान मोमीन, इम्रान मोमीन, चाचा पिरजादे, अकबर मोमीन आदी मान्यवरांसह मुस्लिम बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आकर्षक विद्युत रोषणाई व ताशांच्या व ढोलकीच्या तालात उर्समध्ये एक आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. आजूबाजूच्या परिसरातून हिंदू मुस्लिम बांधवांनी उर्सच्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे खामुंडी प्रतिनिधी कैलास बोडके यांनी. पाहूयात.
त्यांची सुद्धा खामुंडीच्या जमातीतर्फे धन्यवाद करीत आहे. तसेच अनेक ठिकाणची ही मंडळी आहेत, असलम भाई गायमुखवाडीकर, उमरसकर, ओतूरकर मंडळी, तसेच अनेक गावचे पुणेकर मंडळी, अवसरीकर मंडळी, मंचरकर मंडळी, ग्रामस्थ मंडळी, खामुंडी गावातील सर्व ग्रामस्थ यांचा सुद्धा सुन्नी जमात खामुंडी यांचा आभार मानित आहे. तसेच या चांदशहावली उरूस निमित्त जेवढे भाविक जमा झाले त्यांचे बी आम्ही आभार मानित आहे. आणि पोलीस पाटलांनी दोन शब्द बोलावे असे माझे आग्रहाची विनंती.
याही वर्षी हजरत चांदशहावली बाबा उर्साच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व ग्रामस्थ उपस्थित झालेले आहेत. या उर्साचं वैशिष्ट्य म्हणजे अनेक वर्षापासून अत्यंत ज्याला आपण करिश्मा म्हणूया चांदशहावली बाबा यांचा सर्वांना ही दर्गा अत्यंत परिचित आहे. आणि या दर्ग्याचं वैशिष्ट्य म्हणजे ही दर्गा नवसाला पावते अशी एक आख्यायिका प्राचीन काळापासून आहे. आणि म्हणून या उर्साच्या निमित्ताने अनेक आमचे भक्तजन या ठिकाणी उपस्थित असतात. आज देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी अनेक मान्यवर ग्रामस्थ मंडळी, आमचे जमाती भाई, परिसरातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या निमित्ताने जो काही उर्साचा कार्यक्रम आहे, सकाळपासून मांडव डाळे, त्यानंतर 8 ते 10 वाजल्यानंतर या 2 तासामध्ये लंगरचा प्रोग्राम, जेवणाचा प्रोग्राम आणि 10 नंतर ईश्वर बापू पुणेकर यांचा जादूचा प्रयोगाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमचे सर्व कमिटीचे मेंबर, ग्रामस्थ मंडळी यांचा उर्स कमिटीच्या वतीने आणि आपला आवाज यांचे जे प्रतिनिधी कैलास गोडके या ठिकाणी उपस्थित झाले, या सर्वांचे या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष बादशाबाई मुबीन आणि शेख सर आणि आमचे सर्व यंग सर्कल कमिटीच्या वतीने नुरी राई पुणे जमात खामुंडे यांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात येत आहे. आणि सर्वांना धन्यवाद, धन्यवाद.